सत्याचा मार्ग दोन व्यापाऱ्यांची गोष्ट. पूर्वी एका नगरात दोन व्यापारी राहत होते, विजय आणि चंचल. दोघेही तरुण होते, पण त्यांची वृत्ती वेगळी. विजय प्रामाणिक आणि कष्टाळू, तर चंचल धूर्त आणि फसवणूक करणारा. एके दिवशी त्यांनी दूरच्या गावात व्यापार करण्याचे ठरवले. त्या गावात जाण्यासाठी एक मोठं वाळवंट पार करावं लागणार होतं.
आपण एकत्र जाऊ, तर एकमेकांना मदत होईल.
मी एकटा जाईन, मला कोणाचं ओझं नको.
चंचल पहिला निघाला. त्याने फक्त थोडं पाणी घेतलं. वाटेत त्याला काही सुंदर कपडे घातलेले लोक भेटले. आगे एक मोठं सरोवर आहे, ते म्हणाले, पाणी घेऊन जाण्याची गरज नाही. चंचलने त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि आपलं पाणी फेकून दिलं. पण काही वेळातच त्याला तहान लागली आणि सरोवर काही दिसेना. ते लोक भूत होते, मोहाचे आणि अज्ञानाचे. चंचल त्या वाळवंटातच कोसळला. विजयने भरपूर पाणी, अन्न घेतलं आणि साधी वाट धरली. त्यालाही तेच भूत भेटले, पण त्याने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. माझ्या डोक्याने विचार करेन. वाट सरळ आहे, पण संकट असतातच, तो मनात म्हणाला. वाटेत खूप उन्हं, थकवा आला, पण त्याच्या संयमाने आणि विश्वासाने तो सुखरूप पुढील गावात पोहोचला. गावात त्याने व्यापार केला आणि लोक त्याच्या प्रामाणिकपणावर खुश झाले. त्याचा व्यापार वाढला.
तात्पर्य, ही गोष्ट शिकवते की मोहाच्या आणि आळशीपणाच्या वाटा आकर्षक वाटतात, पण टिकणारा तोच जो शहाणपणाने आणि सत्यावर चालतो. सत्य आणि संयमाचे फळ संकटांतूनच उगम पावते.